Hello friends, cook with Asawari चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम परफेक्ट डाळवडे कसे बनवायचे आणि त्याचबरोबर एकदम परफेक्ट चटणी कशी बनवायची. तर चला मग लगेच सुरू करूया. सर्वप्रथम आपण 1 कप चणा डाळ आणि अर्धा कप मूग डाळ स्वच्छ धुवून 7 ते 8 तास पाण्यात भिजत ठेवणार आहोत. 7 ते 8 तासानंतर तुम्ही बघू शकता चणे आणि मूग डाळ चांगली फुगली आहे. आता आपण ह्यातले सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सिंग जारमध्ये आपण ह्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट नाही करायची. आणि आता आपण त्यात 7 ते 8 लसूण सोललेले टाकायचे आहेत. 2 मिरच्या कापून घेतल्या आहेत मी आणि 2 इंच अद्रक. मिरच्या माझ्या मोठ्या होत्या, छोट्या मिरच्या असतील तर तुम्ही 3 ते 4 घेऊ शकता. आता आपण ह्याला जाडसर वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता मी जाडसर वाटलं आहे, एकदम बारीक पेस्ट नाही केली आहे. थोडी थोडी चणा डाळ ह्याच्यात दिसते. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, थोडं पण पाणी नाही टाकलं आहे मी, पूर्ण डाळीचं पाणी निथळून घेतलं आहे आणि त्यानंतर त्याच्यात मिरची, लसूण आणि आलं घातलं आहे. आता आपण ह्या मिश्रणमध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता घालूया. खूप छान फ्लेवर येतो. मी जे जे इन्ग्रेडियंट्स सांगते ते तुम्ही जरूर घाला आणि डाळवडे बनवा. खूप उत्कृष्ट डाळवडे होतील तुमचे. कढीपत्ता बारीक चिरून घालायचा आहे आपल्या मिश्रणात. आता मी त्याच्यात 1 टीस्पून धणे पावडर, हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घालते. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात एक आपण स्पेशल इन्ग्रेडियंट घालणार आहोत, कांद्याची पात बारीक चिरलेली. कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतली आहे आणि नंतर ती बारीक चिरली आहे. ह्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सचा खूप छान फ्लेवर येतो. आणि आता आपण घालणार आहोत बारीक चिरलेला कढीपत्ता आणि एक बारीक चिरलेला कांदा. पहिला आपल्याला सर्व ड्राय स्पायसेस एकत्र करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदा, नंतर पातीचा कांदा आणि बारीक चिरलेला कढीपत्ता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता मी वरून काळी मिरी पावडर घालणार आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण हातानेच. थोडंसं तांदळाचं पीठ मी अजून घातलं आहे.
आता मी कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यातलंच एक चम्मच गरम तेल मी आपल्या मिश्रणात घालते, त्यामुळे आपलं मिश्रण एकदम सुंदर एकजीव होणार आहे. आता ह्या मिश्रणाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. जर तुमची पूर्वतयारी असेल तर एकदम झटपट हे डाळवडे होतात आणि चवीला उत्कृष्ट लागतात. तुम्ही बाजारात जे डाळवडे खाता त्याच्यापेक्षाही सुंदर असे घरगुती आणि एकदम परफेक्ट डाळवडे तुम्ही बनवू शकता. मी सांगितलेले सगळे इन्ग्रेडियंट, सगळ्या टिप्स लक्षात ठेवा. आता मी हाताने ते प्रेस करते. तुम्हाला जितके चपटे हवे तितके तुम्ही चपटे डाळवडे तर तितकं तुम्ही प्रेस करायचं आहे. आणि जेव्हा मी तेलात हे डाळवडे सोडणार आहे तेव्हा पुन्हा मी प्रेस करणार आहे. आता मी रफली प्रेस करते, तेलात सोडताना पुन्हा त्याला प्रेस करणार आहे. आता माझं तेल गरम झालं आहे. आता मीडियम फ्लेमवर मी सर्व डाळवडे खरपूस तळून घेते. तेलात सोडताना पण मी ते प्रेस करून घेते, जेणेकरून ते अजून चपटे होतील आणि खायला पण क्रिस्पी लागतील. बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे मस्त असे डाळवडे आपले बनणार आहेत. आणि ह्याबरोबरच एक कॉम्प्लिमेंटरी आपण चटणी बनवणार आहोत, लाल चटणी जी तुम्ही बाहेर बघितली असेल डाळवड्याबरोबर देतात, ती आपण घरीच बनवणार आहोत. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे ह्या डाळवड्याचं आणि लाल चटणीचं. तर तुम्ही दोन्ही जरूर बनवा आणि डाळवडे बनवाल तर चटणी जरूर बनवा, खूप मस्त तुमचं मेनू होईल. मीडियम गॅसवर दोन्ही बाजूला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत डाळवडे तळून घ्यायचे. मीडियम टू स्लो फ्लेमवर आपल्याला दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तळून घ्यायचे. हाय फ्लेमवर तळू नका, असं केल्यावर तुमचे बाहेरून तर लाल होतील, कलर परफेक्ट पकडेल, पण आतून तुमची डाळ कच्ची राहील. तर पेशन्स ठेवायचे आहेत तुम्हाला. तुमचं 7 ते 8 मिनटं तर एक बॅच तळायला तुम्हाला लागणारच आहे. आणि डाळवडे तेलात सोडताना पण एकदम हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, एकदम जोर नाही लावायचं आहे तुम्हाला. तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्रिस्पी डाळवडे आपले रेडी टू सर्व आहेत. आता आपण पटापट रेड चटणी बनवायला घेऊयात. खूप टेस्टी लागतात हे डाळवडे, तुम्ही जरूर ट्राय करा.
बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. आता बनवायला अगदी सोपी आणि चवीला अतिशय उत्तम आणि डाळवड्याबरोबर परफेक्ट कॉम्प्लिमेंटरी चटणी आपण बनवणार आहोत. चटणी बनवण्यासाठी मी मिक्सिंग जारमध्ये 1 कप ओलं खोबरं घेतलं आहे. त्यात मी 2 टेबलस्पून चटणीची चणा डाळ, मार्केटमध्ये इझिली मिळते, सोललेली चणा डाळ असते ही, ती घेतली आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 छोटा कांदा आणि 1 मोठी हिरवी मिरची आणि 2 टेबलस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर घालते. काश्मीरी लाल मिर्च पावडर और काश्मीरी अख्खी लाल मिरची तुम्ही काही घालू शकता, चव उत्तमच लागते. आता चवीनुसार मीठ घालते मी आणि मी 10 मिनटं चिंच पाण्यात भिजत घातलेली. आता हेच पाणी आणि चिंच मी घालते आहे. चिंच आपली नरम पडायला मी पाण्यात भिजत घातली होती आणि ते चिंचेचं पाणी घालते. आणि ह्यात मी आता हाफ टीस्पून साखर घालणार आहे. जे जे मी इन्ग्रेडियंट्स सांगते ते तुम्ही सगळे घाला. खूप उत्कृष्ट आपली चटणी झाली आहे. आणि हे मिक्सिंग जारमध्ये आपण ह्याची बारीक पेस्ट करणार आहोत. एकदम पातळ पाण्यासारखी पेस्ट करू नका, जसं मी टेक्स्चरची पेस्ट केली आहे तसंच पेस्ट तशीच चटणी करा. कमी पाणी घाला, जे चिंचेचं पाणी होतं मी तेवढंच घातलं, एक्स्ट्रा पाणी नाही घातलं. आणि खूप सुंदर चटणी झाली आहे माझी. ट्रस्ट मी, डाळवडे आणि चटणी खूप परफेक्ट झाल्यात, तर तुम्ही जरूर ट्राय करा. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you for watching. Bye bye.